तुझी ओळख. पण कसं आहे माहिती का, सौंदर्याचा आस्वाद तुम्हाला घेता आला पाहिजे. हा, आता लास वेगासला गेलो होतो, मला वाटलं तू म्हणशील तू तेवढं बरोबर वाचतो ना, हा, त्याला पापांची नगरी म्हणतात, तर सीन सिटी, तू सीन सिटी बरोबर लक्षात ठेवलं. हा बरोबर आहे, मला लक्षात आलं. सगळ्या पापी माणसा तुझ्या मनामध्ये पापी विचार आहे, समजला? चहा फक्त झालं म्हणजे. हो वहिनी चहा आला म्हणजे ती पापी माणसं. लास वेगासला गेलो होतो, तुला आणतो रे बशा थांब एक मिनिट, काही काही गोष्टी म्हणजे नंतर लाता नको पडायला बाबा. हा वहिनी सावकाशी चहा, सावकाशी चहा बशा. तुला सांगतो तिथे लेका आम्ही जुबिली शो पाहिला. जिलबी नाही रे, जुबिली, जिलबी जिलबी तुम्ही तर जिलबी लाडू आहे तुझा. आता तिथे जुबिली शो पाहिला, जुबिली शो, बॅलेसचा जुबिली शो. हा इतकं भव्य थिएटर. ते जाऊ दे, थिएटर बिएटर सगळीच भव्य होती. तुला जे सांगायचं ते लक्षात घे. तिथे टॉपलेस शो होता. तिथे नाच करणारे टॉपलेस पुरुष नव्हे, बायका. आता कसा बसला सावरून, बायका येतात, टॉपलेस नृत्य करतात. तुला सांगतो वशा, जाताना माहिती आहे, जाताना माझ्या मनात धगधग होती, म्हणजे कशी की आपण बायकोसमोर खूप सभ्य असल्याचं दाखवतो काय, पण लेखा तिथे टॉपलेस बघितलं का ते तिच्याकडे बघू का हिच्याकडे बघू, बायकोकडे तिच्याकडे बघितताना मला बायकोनी बघितलं तर ती मला घरी गेल्यावर बघून घेईल. मग मी ठरवलं आपण असं करायचं, मध्ये आधी हिच्याकडे बघायचं, ही तिकडे बघत असेल तर आपण लगेच बघायचं, टॉपलेस बघून घ्यायचं. मग नंतर तिकडे पाहायचं, ती बघत नाही आपण, ती आपल्याकडे बघत असेल तर आपण नंतर काही नाही रे, काही नाही रे वशा, अरे असं काही नाही. तुला सांगतो वशा, तो टॉपलेस शो पाहायला गेलो ना, अरे आपण टॉपलेस माणसं आहे, आपण टॉपलेस आहे. आपल्या मनामध्ये पाप, आपल्या मनामध्ये विकृती, आपल्या मनामध्ये विकार.
May I have your attention? The Bloomington Public Library will be closing in 30 minutes at 5 p.m. Any customer needing new library cards or renewals are asked to do so at this time.
Continue.
Thank you.
चालू कंटिन्यू.
आपल्या मनामध्ये पाप, आपल्या मनामध्ये विकार, आपल्या मनामध्ये विकृती. तिथे स्टेजवर काय होतं? निखळ कलाकृती, निखळ कलाविष्कार, बस दुसरं काही नाही. अरे त्या टॉपलेस होत्या, त्या टॉपलेस होत्या हे आपल्याला कळण्यापूर्वी, त्या टॉपलेस होत्या हे कळण्यापूर्वी त्या नृत्याविष्काराची, त्या झगमगाटाची, त्या त्यांच्या बॅलेटच्या त्या कथानकाची आपल्याला अशी काही भुरळ पडते की त्या आल्या केव्हा गेल्या केव्हा कळतच नाही. आपण आपले मंत्रावल्यासारखे नुसते बघत चालतो. वशा वशा लॉस वेगासला जर कधी जायचा योग आला ना तर तो जुबिली शो जरूर बघ. उगीच नाही, उगीच नाही, तो जगत विख्यात आहे, समजलास? आणि आता इथून पुढे माझ्याशी बोलताना अदबीनी बोलायचं. तू कुठपर्यंत गेलाय? मुंबई. हा, मी फ्रँकफर्ट पण जाऊन आलो, मी वॉशिंग्टन पण जाऊन आलो, मी नायगारा पण जाऊन आलो, न्यूयॉर्क पण जाऊन आलो, सेंट लुईस पण जाऊन आलो, मिशिगन पण जाऊन आलो, लास वेगासला जाऊन आलो, लॉस एंजलिसला जाऊन आलो, सॅन डिएगोला जाऊन आलो, डिस्नीलँडला जाऊन आलो, हॉलिवूडला जाऊन आलो. तू कुठे जाऊन आला? हा, माझ्याशी आदराने बोलायचं. अमेरिकन रिटर्न आहे, अमेरिका रिटर्न, USA return, कंसात सेफली. समजला? हा, तर कसं आहे माहिती का, लास वेगास. आता लॉस वेगासच्या पुढे गेलो ना की काय मला ते 4-1 तास काहीतरी लागतात. ग्रँड कॅनन, ग्रँड कॅन्यन, झालं ते उच्चार शेवटपर्यंत कळलं. ग्रँड कॅनन, सगळं स्पेलिंग YO आहे ना, कॅन्यन इंग्रजीत काय म्हणतात जाऊ दे रे. ग्रँड कॅन्यन, ग्रँड कॅन्यन म्हणजे काय, कोलोरॅडो नदीने एक प्रचंड डोंगरमाळ अशी पोखरून काढलेली आहे. आणि इकडे उत्तुंग दरी, इकडे पहाड, असं काय असं असं म्हणजे एवढीशी नदी वाटते बरं. हो, पण काय नदीच्या पात्रात गेलो की लक्षात येतं, बाप रे इकडे प्रचंड कडे असं पोखरून काढलेलं आहे. हा, ते चित्रपटातलं पाहतो तू, ते तबड्यात घोड्यावर दिशा वगैरे घोड्यावर टेक्सास, टेक्सास जॉन वेन वगैरे. हा, आठव रे, आता आठव, मी तुला नंतर फोटोग्राफ दाखवणार आहे त्याच्यानंतर. ते जाऊ दे, सांगायचा मुद्दा दोन आहे. सांगायचा मुद्दा काय आहे, बशा लेका मी तिथे हेलिकॉप्टर मध्ये बसलो. आता हेलिकॉप्टर मध्ये बसलो म्हणजे सगळेजण बसतात तसा नाही, मी जरा म्हणजे त्याच्यात एक वेगळा थ्रिल होतो, थरार होता. काय थरार होता? हेलिकॉप्टर पाहिलाय का तू? पाहिलं, चित्रात पाहिला, म्हणजे चित्रात पाहिलं, पाहिलंय ना, पाहिलं. हेलिकॉप्टरमध्ये समोर किती जागा असते? दोन. इकडे पायलट, इकडे एक आणखी को पायलट असतो किंवा जो कोणी असतो, म्हणजे समोर दोन जागा. हा, लेका मी त्यात बसलो होतो, इकडे पायलट आणि बाजूला मी. नाही नाही, त्याला नाही, त्याला नाही, तुला आलं तुला पॉईंट लक्षात आला मला. मी पाळण्यात बसायला घाबरतो म्हणून तू म्हणतो. तुला सांगतो कशा, का त्या हेलिकॉप्टरमध्ये मी बसलो आणि त्यांनी जी झेप घेतली आकाशामध्ये, आणि मग ते आधी सखल प्रदेशावर एकदम तरी अरे बापरे, मी एकदम तो बेल धरून बसलो. सर तडकली पण इतकी नाही, हा इतकी नाही तडकली, आता खोटं कशाला सांगू, पण इतकी नाही, म्हणजे अगदी वगैरे असं काही झालं नाही. बसलो छान. तर माहिती होतं पायलट एक्सपर्ट आहे तो, आपला इंडियन पायलट. अरे चा ही दरवाजा उघडा राहिला वाटतं वगैरे असं नव्हतं ना, असं नव्हतं. मला माहिती होतं हे अमेरिकन हेलिकॉप्टर आहे, पायलट पण अमेरिकन आहे, त्यामुळे हे काही निविदावर मागवलेले पायलट हेलिकॉप्टर नाही आहे वगैरे. जाऊ दे. हा मग आणि वर्षा जाताना त्या पायलट बरोबर अशा गिरक्या घेतल्या, असं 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 वर वगैरे. हा मग आल्यावर कोलोराडो नदीच्या पात्रामध्ये त्यांनी उतरवलं, मग बोटिंग झालं. हो आणि वर्षा खरी गंमत तर नंतरचीच आहे. मग काय हे गावा जाताना तर पायलट होता, परतताना चक्क माझ्या बाजूला एक पायलट होती. नाही नाही नाही, तिथे काड्या करायच्या. तुला काय वाटलं मी लगेच असं हात लावून वगैरे तिने गिरकी घेतली भलती म्हणजे म्हणून अबे लेका जिवंत परत आलो हे नशीब थोडं चांगलं आहे. म्हणून तू लेका जाशील ना तर तुला तुला मी एक काम करणार आहे, तुझ्या लेकाला सांगून ठेवणार आहे की तू आपल्या बापाला जेव्हा अमेरिकेला बोलवशील तेव्हा त्याच्या कमरेला पट्टा आणि त्या पट्ट्यामध्ये एक बक्कल आणि त्या बक्कलला एक मोठा दोरा आणि त्या दोऱ्याचं दुसरं टोक तुझ्या हातात ठेव. अरे उषा, इथे मुलांच्या कमरेमध्ये असा बेल घालतात रे. हो इथे मी खरंच काय गमत आहे म्हणजे मी तुझी अशा तू बस, मी चहा चहा पाहिजे बाबा. हा द्या, धन्यवाद धन्यवाद. हा हा जेवणाची तयारी करा. हा बस थोडस उरलेले अध्याय झाले की येतो. हा कशा घे, हा घे तू घे बाबा, तुझंच घर आहे, तुला नाही देणार तर कसं. तो उषा हा मी काय सांगत होतो, हा तर पट्टा पट्टा. अरे मला सांग, आपली मुलं रे एवढी सभ्य नाही रे कधी, छोटी छोटी पिल्ल, ही छोटी छोटी पिल्ल, इकडची पिल्ल कशी सभ्य आहेत रे. आपल्याकडची पिल्ल जे गोंधळ घालतील, ह्याच्यावर चढ त्याच्यावर चढ, हे पाड ते पाड, हे हिसक ते हिसक. मग अबे इथली मुलं ह्या रुमाल बसून राहतात. हो आता मी पाहिलं सांगतो असं बोलतो तर बाबागाडीमध्ये एक मजली बाबागाडी, दोन मजली बाबागाडी, तीन मजली बाबागाडी, खालती पाहिलं तर एक पिल्लू, वरती मध्ये एक पिल्लू, वरती एक पिल्लू झोपलेलं. हा 3 टियर. आणि ते सगळे पिल्ल आपली चुपचाप बसले. कोणी पिल्ल कोणाच्या ह्याच्यात बसले. आपली पोरं अशी बसतात का? आता हा आपले लेकरू जे आता अमेरिकेला आहे ना, हा आता अगदी कॉलर टाईट करून म्हणतो, काय धिंगाणे घातले मी लहानपणी विचाराल. तेव्हा काय त्या काळात मॉल नव्हते, तो माल असताना सगळा माल बाहेर काढला असता. तर तुला सांगतो वशा, त्या मुलांचं काय चहा चांगला झालाय मा बढिया बढिया.